धुळे शहरातील प्रेमदीप नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित धुळ्याची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 20/7/2025 रोजी रविवारी सकाळी 9 वाजता बडगुजर कॉलनी, प्लॉट नंबर 32, पारा रोड, धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या पतसंस्थेची मागील वार्षिक सभेची इतिवृत्त वाचून कायम करणे व इतर विषय व्यवस्थापक श्री सुरेशचंद्र के ललवानी यांनी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभेपुढील येणारे विषय वाचून कायम केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री प्रेमचंद सुगनलाल नाहार यांनी बँकेची आर्थिक स्थिती संदर्भात आढावा घेतला व संपूर्ण वर्षाची माहिती दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन श्री प्रेमचंद सुगनलाल नाहार, उपाध्यक्ष श्री रमेश मुसळे, श्री सेक्रेटरी संचालक श्री विजय ठक्कर, संचालक श्री रणजित नाहार, संचालिका सौ शोभा मुसळे, संचालिका डॉक्टर सौ रुपाली नाहार, संचालक महेंद्र भानुशाली, संचालक श्री जितेंद्र भंडारी, व्यवस्थापक सुरेशचंद्र ललवानी तसेच कर्मचारी वर्ग व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळीमेळीच्या वातावरणात 30वी वार्षिक सभा संपन्न झाली.
रामदास नारायण प्रेमरत्न महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळेचे विलिनीकरण करण्याबाबत सुधाकर काशीनाथ वाणी, रवींद्र रमेशचंद कुचेरिया. वार्षिक साधारण सभेत अनुसूचित असणाऱ्या सभासदांची अनुसूची समायोजित करणे. सूचक मुकेश मालकलाल जैन, अनुमोदक रघुनाथ ओंकार चौधरी. समोरच्या विनंतर दिलेल्या कर्ज खात्याची माहिती देणे, मान्यता देणे. सूचक रामदास नारायण आवरे, अशोक दादा वाघ. 10. अध्यक्ष साहेब यांच्या परवानगीने इतर येणाऱ्या विषयाचे विचार करणे, मुदतीत आलेला प्रश्न विचार करणे. सदरचे सभेचे वृत्तीवृत्त वाचून दाखवले आहे, त्यास आपली मंजुरी द्यावी ही विनंती.
आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष रमेश भाऊ मुसळे, सेक्रेटरी रेखा भाऊ सुराणा, संचालक स्वप्नील नाहार, आणखी तीन संचालक आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे ते आजच्या सभेत उपस्थित नाहीत आहेत. तसेच आलेले सर्व सन्माननीय सभासद, आपल्या सगळ्यांना नमस्कार, जय जिनेंद्र. आणि करताना खरोखर मनस्वी फार आनंद होत आहे. 12 महिन्यानंतर का होईना आपली तुमची भेट होत असते आणि भेटीमुळे परत चेहरे समोर येतात. तुमची उपस्थिती, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा आम्हाला एक प्रकारची उत्तेजना देत राहत आहे. मित्र हो, या संस्थेचा कारभार, आर्थिक कारभार सांभाळताना बऱ्याच अडचणी येत असतात, आपल्याला माहिती आहे. अनेक संस्था डगमगीत गेल्या, दळवीत झाल्या. आपल्या शहरात सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झालेली होती. पण कोणत्याही परिस्थितीत न डगमगता आपण अनेक लोकांची मदत केलेली आहे. आर्थिक मदतीमुळे प्रत्येकाला हातभार लावलेला आहे. अनेक लोकांचे संसार उदयास आलेले आहे. आर्थिक सहकार्यामुळे अनेक जण जीवनात आपले यशस्वी वाटचाल करू शकलेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आजच्या सभेत आपण आपल्या संस्थेची शॉर्ट अँड स्वीट अशी माहिती मी देऊ इच्छितो. सन 2025 एंडपर्यंत, मार्च एंडपर्यंत 949 सभासद आपल्या या संस्थेचे आहेत. एकंदर पाहता आपली आर्थिक परिस्थिती ही जवळपास 3 कोटी 50 लाख रुपयाची आपल्याकडे ठेवी जमा आहे. मागील वर्षात आपण 9 लाख जवळपास 9,47,000, 9 कोटी 47 लाख रुपयाचे आपण कर्ज वितरण केलेलं आहे. त्यापैकी 8 करोड 80 लाख रुपये आपले कव्हर झालेले आहेत. मार्च एंडपर्यंत सभासद देणे कर्ज 4 कोटी 94 लाख रुपये होते. म्हणून या अहवालात आपण सांगू इच्छितो की मागच्या वर्षी 86 लाख रुपये आपल्याला सभासदाकडून वाटलेल्या कर्जाचे व्याज वसूल झालेले आहे आणि 18 लाख रुपये जे बँकेत ठेवलेले होते, त्याच्यावरील व्याज हे सुद्धा 18,69,000 रुपये उपलब्ध झालेले आहेत.